नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. आता तुम्ही म्हणाल हे गाडाबिडा घेऊन कुठे चालले? तर आज आमच्या काल जेवणाचा कार्यक्रम झाला आणि आज दुसरा दिवस आहे, ज्या दिवशी आम्ही नदीला कपडे धुवायला घेऊन आलो होतो. 2 दिवस कपडे घरी धुतले नव्हते, तेच कपडे धुण्यासाठी आम्ही नदीवरती आलो होतो. पण नदीवरती इतकी भयंकर गर्दी होती, प्रत्येकाच्या घरचे पाहुणे वगैरे सगळे नदीला आंघोळी करायला पण आले होते, काही जण कपडे धुण्यासाठी पण आले होते. त्यामुळे नदीवरती प्रचंड गर्दी होती. एकाच्या मागे नंबर लावून उभं राहायची वेळ होती. कपड्यांचा ढीग तर प्रत्येकाच्या घरचा मानेना एवढा होता. 2-2 टब कपडे प्रत्येकाच्या घरचे होते. त्यामुळे धुवायला येणाऱ्यांची संख्याही तेवढीच जास्त होती. मिळेल त्या ठिकाणी मिळेल तशी थोडीशी जागा करून आम्ही कपडे धुत होतो आणि तेवढी कपडे धुवून निघालो. मी दिसते का तुम्हाला इथे नदीमध्ये उभी आहे? संजूताई कपडे चोळून घेत होते आणि मीही धुवून घेत होते. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर संध्याकाळी घरच्या माघारणी ज्या आहेत त्या मंदिरामध्ये ओटी भरण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळेला मी गेले नव्हते. ह्या ज्या माझ्या नंदुबाई तिघीजणी आहेत किंवा ही भाची आहे, हे सगळेजण मंदिरामध्ये ओटी भरण्यासाठी गेले होते. आदल्या दिवशी ज्या दिवशी जेवणं होती त्या दिवशी जे बाहेरच्या माघारणी येणार आहेत त्यांना ओटी भरण्यासाठी दिलं होतं आणि ज्या गावात थांबणाऱ्या माघारणी आहेत त्यांना दुसऱ्या दिवशी ओटी भरायची होती. त्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी ओटी भरण्यासाठी गेलो होतो. माझ्याऐवजी माझ्या सासूबाई गेल्या होत्या या बहीण लेकींच्या सोबत. सो ते सगळे इकडे मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटी वगैरे भरून आले. रात्री त्या दिवशी तुम्ही देवीची मिरवणूक बघितली असेल, ती या देवीची मिरवणूक काढली जाते आणि मंदिराच्या या बाहेर देवी इथे आणून ठेवली जाते. जवळजवळ रात्र दुसऱ्या दिवशी पहाटे सकाळी 5 वाजल्यापासून ते म्हणजे एक पूर्ण दिवस आणि हा पूर्ण दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ह्या देवीची इथून पण आता पावन केली जाते. ही लक्ष्मी पूर्ण दिवसभर बाहेर ठेवली जात नाही. इथे आजचा दिवस 2 दिवस ठेवली होती बाहेर लक्ष्मी आणि आता इथून ती पावन होणार आणि पुन्हा ही जी मूर्ती आहे ती सुताराच्या घरी ठेवली जाणार. सो ह्या सगळ्या जणी माझ्या नंदुबाई आहेत, मावशी आहे यांचे आणि आई आहे, ह्या सगळ्या जणी मंदिरामध्ये ओटी भरण्यासाठी गेल्या होत्या. सो म्हटलं चला ते तर त्यांचं पण शूट आणि आहो मोबाईल घेऊन गेले होते त्यामुळे त्यांनी शूट केलं. हे जे मंदिर आहे इथे मंदिराची स्थापना केली होती, म्हणजे त्या महालक्ष्मीची जी स्थापना आहे ती इथे केली होती. सो सगळ्या गावातल्या माघारणी इकडे ओटी भरण्यासाठी आल्या होत्या. संध्याकाळ झाल्यानंतर मीही आले होते ते नमस्कार करण्यासाठी, कारण मलाही महालक्ष्मीची स्थापना कुठे केली, मंदिरामध्ये पावन कुठे केली, ठेवली कुठे ते बघायचं होतं. सो तिथे मी नमस्कार करण्यासाठी आले होते. ओटी तर माझी सासूबाईंनीच घेऊन आल्या होत्या, त्यामुळे त्यांनी भरली होती, त्यामुळे मी काय पुन्हा भरली नाही. पण हां, नमस्कार करून मी इथून निघाले. पण त्यावेळेला मला कळलं की लक्ष्मी आता इथून निघणार आहे आणि ती पुन्हा पावन होणार आहे, म्हणजे पुन्हा तिचं विसर्जन केलं जातं. या मोठ्या लक्ष्मीचं नाही, त्याच्या जागी जे दुसऱ्या छोट्या लक्ष्मी आहेत, मूर्त्या आहेत, त्यांचं पावन विसर्जन केलं जातं. आणि ही जी मोठी मूळ मूर्ती आहे ती पुन्हा सुतारांच्या घरी ठेवली जाते. त्यामुळे भक्तिमय वातावरणात 2 ते 3 दिवस जे काय तल्लीन होऊन लोकं या मूर्तीची देवोपासना करत होते किंवा देवीची भक्तिभावे सेवा करत होते, ते आता लक्ष्मी पुन्हा एकदा तिच्या जागी जाणार होती, विराजमान होणार होती. आणि पुन्हा आता जेव्हा कधी आमची यात्रा होईल तेव्हा पुन्हा त्या देवीची मिरवणूक काढून पुन्हा या मंदिरामध्ये तिची स्थापना होणार होती. सो संध्याकाळी आम्ही इथे गेलो होतो, त्यावेळेला ती मूर्ती निघत होती. सो म्हटलं तेही थोडंफार शूटिंग तुमच्याशी शेअर करावं.
हाय.
काकी हाय करते हो. एक मिनिट आले. ज्यावेळेला लक्ष्मी ही मंदिरामध्ये आणली जाते त्यावेळेला ती सगळे जे तरुण मंडळी आहे त्यांच्या अंगाखांद्यावर खेळवत ही लक्ष्मीची स्थापना केली जाते. ज्यावेळेला विसर्जन किंवा तिला पावन केलं जातं त्यावेळेला तिची ट्रॅक्टरमधून मिरवणूक केली जाते, मिरवणूक काढली जाते. आणि ते बघण्यासाठी आम्ही विशाखला घेऊन आलो होतो. विशाखला 2-3 दिवस प्रचंड ताप होता, त्यामुळे तो इतका कंटाळा आला होता. सो मी त्याला घेऊन आले होते, त्याला थोडं रिलॅक्स वाटावं, त्यालाही फ्रेश वाटावं, मंदिरामध्ये जाऊन नमस्कार करावा त्याने, म्हणून मी त्याला इकडे घेऊन आले होते. सो ही लक्ष्मी जी आहे ती जाताना आधी घालताना त्यांनी उलट्या साईडून घातली, आता पुन्हा तिला बाहेर काढून पुन्हा अशा साईडला, म्हणजे पाठीमागं तिचं पाठ असावी आणि पुढच्या साईडला तिचं तोंड असावं मूर्तीचं, अशा पद्धतीने हे केलं. आणि 8-4 दिवस झालं या मंदिरामध्ये जी भक्तिमय वातावरणात लोकांची गर्दी होती, आता इथून पुढे थोडीशी कमी होईल. आणि त्यानंतर मग लोकांनी इकडे एवढी लोकं येत होती मंदिरामध्ये लक्ष्मीच्या पाया पडण्यासाठी किंवा नमस्कार करण्यासाठी, भेटण्यासाठी लक्ष्मीला. पण आता लक्ष्मी ज्यावेळेला पावन होते त्यावेळेला बाहेर गर्दी तुम्हाला बघायला मिळेल, मंदिरामध्ये थोडासा शुकशुकाट बघायला मिळेल. आणि जे भक्तिमय वातावरण होतं ते आता थोडाफार हळूहळू कमी होताना
झोप नाही, थरपडा लागला चक्कर.
इकडे आमचे बाबा आहेत जे या आमचे जे 18 दैवत आहेत त्यांच्यामध्ये आमचा बाबा होता. त्यामुळे बाबा आमचे कंटिन्युअस मंदिरामध्येच होते, त्यामुळे ते तिकडेच होते. आम्ही तरी त्यांना घरच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये घेतलं नव्हतं. आणि ज्यावेळेला मूर्ती जात होती त्यावेळेला प्रत्येकालाहीच वाईट वाटत होतं, पण आम्ही मिरवणूक काढली त्यावेळेला ती वाजत गाजत ती एकदम मस्त नाचवत आणून ठेवली होती. पण जाताना ती ट्रॅक्टरवरून जात होती मिरवणूक त्याची, त्यामुळे ती लवकर त्यांची जी मिरवणूक आहे ते लवकर गेली. त्यानंतर आमच्या गावामध्ये हे मस्त यात्रेनिमित्त दुकानं आली होती, पाळणे आले होते, ते बघण्यासारखे होते. आणि यानंतर आम्ही घरी जाऊन पुन्हा मी इकडे आले, त्याचा वेगळा व्हिडिओ होईल, तो नंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. घरी आलो तर आमच्याकडे आमच्यासाठी सरप्राईज होतं, जे 2 केक आणले होते. आज आमच्या लग्नाला 10 वर्ष पूर्ण झाले होते, त्यामुळे गडकरी फॅमिलींनी आमच्यासाठी केक आणला होता. सो आमच्यासाठी आणि माझे भाची, तिच्याही लग्नाचा वाढदिवस होता, सो त्यासाठी त्यांनी केक आणला होता. त्यामुळे गडकरी फॅमिलीने आम्हाला जेवणासाठी ते येणार होते, आम्ही त्यांना जेवणासाठी आज बोलवलं होतं, कारण त्यांचीही यात्रा होती सोहळ्याची, त्यामुळे ते काल येऊ शकले नाहीत, ते दुसऱ्या दिवशी आले होते आणि त्या दिवशी आमची ॲनिव्हर्सरी होती. सो त्यांनी आमच्यासाठी हा केक आणला. ह्या आमच्या सासूबाई आहेत, गडकरी सासूबाई, सासूबाईंची बहिणाबाई. तर त्यांनी आमच्यासाठी 2 केक आणले होते. भाचीचा पण ॲनिव्हर्सरी होती, आमची पण ॲनिव्हर्सरी होती. सो त्यांनी 2 छान केक आणले होते जे कट करायचे होते. आणि हे आमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज होतं, कारण आम्ही घरामध्ये इतकी कामामध्ये व्यस्त होतो की ॲनिव्हर्सरी करायची की नाही या सगळ्या गोंधळात होते. आणि त्यात आमच्या गावामध्ये एक खूप छान व्यक्तिमत्व होतं, ते देवाघरी गेलं होतं, त्यामुळे आम्ही कॅन्सल केला होता जो काही प्रोग्राम आहे ते. पण हे आमच्यासाठी सरप्राईज होतं. गडकरी फॅमिली घेऊन आले होते केक, म्हणून आम्ही छोट्या कानी का होईना घरातल्या घरात हा केक कट करायचं ठरवलं. सो आमची माझी फॅमिली होती आणि पल्लवीची फॅमिली होती, म्हणजे तिचे मिस्टर होते, त्यामुळे दोघांची एकत्रित ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन आम्ही केलं.
कोण अजून कापलाय काय? आणि कापूनच खायचंय, नाव बी कापायचंय, सगळं कापायचंय.
मराठीत मराठीत बोला. हे बोला मराठी.
वर्ष वर्ष हे कार्य घडो.
बोला.
बर्थडे नाहीये, अॅनिव्हर्सरी आहे. अॅनिव्हर्सरीचं गाणं अजून बनवायचंय. काय?
केकी केकी खा.
अगं त्यांना भरव.
ए
आम्ही बघायला
पल्लू भरव ना.
आम्ही
हिला उखाणा घ्यायला लाव, उखाणा.
हा, पल्लू पाहिजे.
आईला बरोबर आपण म्हणजे आईला बरोबर. पटापट एक एक तुला केकी.
जरा जरा खावा. जरा जरा खावा.
देणार देणार बा.
ते बघ कोण.
लवकर.
निशांगला विचार पडलाय.
आता लेट होतोय, लवकर घे.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, स्वप्नीलरावांना जन्म देणारी धन्य धन्य ती माऊली.
घ्या, घ्या. दरवर्षी काय तुमचा बर्थडे आम्ही बनवतो.
बायकोचं नाव घ्या. भाजी भाजी मेथीची सध्या.
राधेला राधेला कृष्ण म्हणतो हात.
केक नाही संपला.
मनोजरावांचे नाव घेते लग्न वाढदिवसाच्या दिवशी खास.
दहाव्या दहाव्या.
10व्या वाढदिवसाच्या दिवशी खास.
ओके, धन्यवाद.